नमस्कार, आज आपण बनवणार आहे गटारी स्पेशल tawa chicken recipe. ही रेसिपी बनवायला सोपी आणि स्वादिष्ट आहे. चला बघूया कशी बनवतात. आज आपण तवा चिकन बनवणार आहे. त्यासाठी घेतलेलं साहित्य आहे, यो एक सिक्रेट गरम मसाला बनवणार आहे. जिरा घेतला 1 चमचा, बडीशेप घेतले 1 चमचा, धने घेतले 1 चमचा, थोडं मिरी घेतल्यात आणि वेलचीचे 2-3 दाणे घेतल्यात. टमॅटो, कांदा, हळद, आपले घरगुती लाल मसाला, गरम मसाला, कोथिंबीर, ही बारीक करून घेतलेला लसूण आहे आणि अद्रक बारीक करून घेतलेला आहे. हे लसूण अख्खा घेतलेले मी चिकनमध्ये टाकण्यासाठी. थोडा मीठ घेतलाय, थोडा लिंबू आणि अद्रक लसणाची पेस्ट आहे. ह्यो आपण अर्धा किलो चिकन घेतलाय. याला आपण आता मसाले लावून घेणार आहे. ते कसे लावायचे मी तुम्हाला दाखवते. हा मी अर्धा किलो चिकन घेतलेले, त्यांना मी मसाले लावून घेते. ते कसे लावायचे तुम्हाला दाखवते. हळद घेतली मी 1 चमचा, मीठ घेतलाय 1 चमचा, गरम मसाला थोडा घेते, अद्रक लसणाची पेस्ट आणि आपल्याला लिंबू अर्धा पिळून घ्यायचा आहे त्याच्यावर. आता हे सगळे हाताने मिक्स करायचे. हे बघा, हे मसाले मुरण्यासाठी आपल्याला अर्धा तास किंवा 1 तास तुमच्याकडे जसं टाइम असेल तसं तुम्ही ठेवू शकता. आपण याला आता अर्ध्या तासासाठी झाकून ठेवू. तोपर्यंत हा सिक्रेट मसाला आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. तुम्ही बघू शकता आपला चिकन अर्ध्या तासासाठी ठेवला होता. आता मसाले कसे मुरलेत हे बघा. मी आता तवा गरम करीत ठेवला गॅसवर, त्याच्यात मी आता तेल घालून घेते. आपला आता तवा मी गरम करीत ठेवलेला आहे, त्याच्यात मी तेल घालून घेते. मी आता 2 चमचे तेल घातलंय. तुम्ही तवा घेताना असं जरा पसरटच घ्या, म्हणजे आपले चिकनचं पीस कसं पसरून टाकता येतील. आपलं आता तेल गरम झालंय. मी कापून घेतलेलं थोडा लसूण आहे बारीक करून घेतलेला तो घालते आणि अद्रक पण मी बारीक करून घेतलेला आहे तो घातला तेलावर. हे बघा, हे मी मिक्स करून घेते. आता याच्यात मी चिकनचं पीस टाकते. तुम्ही चिकन कापताना थोडासा बारीक कापा, पीस पातळ कापले ना, आणि तवा असा पसरटच घ्यायचा, कारण आपले पीस आहेत ना ते असे जरा मोकळे ठेवता आले पाहिजे. चिकन मी सगळा तव्यात पसरून घेतलाय. गॅस मी फास्टच ठेवलाय, कारण चिकनला पाणी वलतो. चिकन आपल्याला कलर बदलेपर्यंत जरा ना फ्राय करून घ्यायचंय तेलावर. मी थोडा 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. आपला 1 मिनिट झालेले आहे, आपण जरा चेक करून बघू. हे बघा, चिकनला पाणी वलतो ना, चिकनचा कलर बदलेपर्यंत आपण जरा त्याला शिजवायचं आहे तेलावर. आता मी हे पीस सगळं पलटी करून घेते.
आपल्याला पाणी नाही घालायचं याच्यात, फक्त असेच शिजवायचे. मी हे सगळे पीस पलटी करून घेतले. आता पुन्हा 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. आता आपण चेक करून बघू. मी पुन्हा पलटी केले, पुन्हा चेक करून बघते. आता आपण अक्का लसूण घेतलेला ना, 4 ते 5 पाकळ्या, ते मी याच्यात घालून घेते. हे अख्खे लसणाची टेस्ट पण चांगली लागते. मी त्याला टेचलेलं नाही, पूर्ण तसंच आहे. आता मी गॅस कमी करते. कांदा मी एकदम कटरने बारीक करून घेतलाय, तो कांदा घालून घेते. 1 वाटी कांदा घेतलेले. तर कांदा शिजण्यासाठी जरा मिक्स करून घेते. तर पुन्हा आपण टमाटर घालू. एक टमाटर घेतला होता, त्याला पण मी एकदम बारीक कापून घेतलेले. आता आपलं चिकन आहे ना, टमाटर आणि कांद्याच्या पाण्यामध्ये शिजल. आता मिक्स करून पुन्हा मी याच्यावर झाकण ठेवते. थोडंसं मीडियम ठेवते गॅस. आता मी याला झाकण ठेवते. आपण आता चेक करून बघू. हे बघा, त्याला किती पाणी सुटलंय कांदा आणि टमाटरमध्ये. मी आता याच्यात कोथिंबीर घालून घेते. मी आता मिक्स करून घेतली, कोथिंबीर घातली. मी आता यामध्ये मसाले घालून घेते. आपण हळद आधी घातली होती, आता मी थोडीशी हळद घालून घेते. तिखट मसाला मी माझ्या आवडीनुसार घालते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी 3 चमचे घातले. आता मी मिक्स करून घेते सगळे मसाले. मी आता हे मसाले शिजण्यासाठी पुन्हा झाकण ठेवते 5 मिनिटे आणि पुन्हा आपण वाफ काढून घेऊ 5 मिनिटासाठी. आता मी गॅस कमी केलाय आणि झाकण ठेवते. आपण चेक करून बघू. हे 5 मिनिटे झाले, आपल्या मसाल्यांना आता पाणी सुटलंय. आपण चिकनला लावून घेतला होता गरम मसाला, पण आता मी थोडासा घालते. हा आपला सिक्रेट मसाला आहे. हा पण एक गरम मसालाच आहे, पण याला नाव काय द्यायचं ते माहीत नाही मला, त्याच्यामुळे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. हे बघा, मी 2 चमचे घातले. आणि हा मसाला तुम्ही कोणत्याही भाजीत वापरू शकता. असा करून ठेवला तर कोणत्याही भाजीत वापरू शकता. हा मसाला मी मिक्सरला बारीक करून घेतलाय, जो मी पहिल्यांदा तुम्हाला सांगितलेला असा मसाला मी सिक्रेट बनवलाय तो मसाला. आता मी 1 मिनिटासाठी झाकण ठेवते आपल्या मसाल्याला वाफ येण्यासाठी. तुम्ही बघू शकता आपल्या चिकनला कसं तेल सुटलंय. आपण चिकन चेक करून घेऊ. हे बघा, आपलं चिकन शिजलाय. मला वाटते मी मीठ कमी टाकलेला आधी, म्हणून मी थोडासा मीठ घालून घेते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. मी मीठ घालून मिक्स करून घेते.
हे बघा, मी आता गॅस बंद करते. आपला चिकन तयार झालेला आहे. आता गटारी येते तेव्हा तुम्ही ही डिश बनवू शकता किंवा तुम्हाला सुक्का मटण खायची इच्छा झाली तेव्हा पण तुम्ही ही डिश बनवू शकता. आता मी काढून घेते. आपला तवा चिकन तयार आहे. ही होती गटारी स्पेशल tawa chicken recipe. Recipe कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.